वाघोबा आले, बिबट्यानी घातलाय धुमाकूळ. भरीसभर आता तरसोबाई सोकावले आणि वन खातं म्हणतंय घाबरू नका.
पण हे ठसे वाघाचे नाही तिथं, त्यामुळं काय घाबरण्याचं कारण नाही.
नमस्कार, मी नीता देव आणि आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. खरं तर वन खात्याच्या सूचना अतिशय योग्यच असतात. दररोज शेतावर जाताना आरडाओरडा करत बसणं शक्य आहे का हो? अहो, इथं चित्रातला वाघ दिसला तरी बी लई भीती वाटती आणि मोबाईलवर गाणी लावा, फटाके उडवा अशा सूचना ऐकल्यावर हे सगळं शक्य आहे का असा मनात विचार येतो.
संध्याकाळच्या वेळेला जाताना 4-5 जण मिळून जावा, आवाज करा, मोबाईलवर गाणी वाजवा, फटाके वाजवा.
दिवसभर शेतातली कामं करायची का फटाके उडवत बसायचे? मोबाईलवरची गाणी ऐकत बसल्यावर काम कोणी करायचं हो साहेब? ज्या वेळेला वाघाच्या, बिबट्याच्या, तरसाच्या भक्ष्यस्थानी पडलेली ही जनावरं पाहायला मिळतात ना, तेव्हा शेतकऱ्यांच्या डोळ्यात अनावर झालेलं अश्रू दिसतात. घरातल्या लेकराप्रमाणे सांभाळलेल्या या पशुधनाचा बळी जातोय आणि वन खातं सांगतंय घाबरू नका. अर्थात ती पण माणसंच आहेत म्हणा, त्यांना बी सरकारी नियमांच्या मर्यादा पलीकडे जाता येत नाही. त्यामुळे त्यांना जेवढं सूचना वरून येणार तेवढंच ती बोलणार. आता त्यांनी असं सांगितलं की घाबरू नका, तरस उभ्या माणसावर हल्ला करत नाही, पण तरस दिसला तर इथं पळायचं सुद्धा कळत नाही आणि तुम्ही म्हणता घाबरू नका. लवकरात लवकर या. आपलं राहण्याचं ठिकाण सोडून माणसाच्या घरात घुसलेल्या त्या जनावरांना ताबडतोब पकडा आणि त्यांच्या ठिकाणाला पाठवणं गरजेचं आहे का नाही तिचा विचार करा. ही बाकीचं काय घाबरू नका वगैरे म्हणणं सोपं आहे, प्रत्यक्षात शेताकडं जायचं कसं आणि काम करायचं कसं असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय, ती सोडवा. अगोदरच शेतावरच्या कामाला माणसं मिळत नाहीत, त्यातून ह्या जनावरांनी एवढा धुमाकूळ घातलाय की शेतकऱ्यांच्या अडचणीत आणखीन एक अडचण वाढली आहे राव. उगाच अनुदान मिळालं म्हणून शेतकऱ्याबद्दल बोलणाऱ्यांना शेतकऱ्यांच्या अडचणी काय माहिती? सध्या तर खळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे चंद्रपूरच्या खोब्रागडे साहेबांनी जरा आपली मोहीम गतिमान करावी आणि लवकरात लवकर वाघोबाला, तरसाला, बिबट्याला, कोणत्या आणखीन जनावराला चंद्रपूरला घेऊन जावं, एवढीच मागणी आहे बघा.